अलीकडे लोकसभा निवडणुका पार पडल्या. या निवडणुकांमध्ये अनेक एक्झिट पोलचे अंदाज हवेतच विरले. काँग्रेसला अत्यंत कमी आणि भाजपला सर्वात जास्त जागा दाखवत असताना प्रत्यक्ष निकालात काँग्रेसने मात्र जोरदार मुसंडी मारली. महाराष्ट्रात काँग्रेस एका खासदारावरून 13 खासदारांपर्यंत मजल मारत राज्यात पहिल्या क्रमांकाचा पक्ष ठरला. आता सर्वच राजकीय पक्षांनी विधानसभेच्या निवडणुकांची तयारी सुरू केली आहे. दरम्यान काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे एक वक्तव्य समोर आले आहे. महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाची 288 जागांवर लढण्याची तयारी सुरू झाली असल्याचे सूचक वक्तव्य पटोले यांनी केले आहे. ते भंडाऱ्यात माध्यमांशी बोलत होते. महाराष्ट्रात आम्ही सगळीकडे विधानसभेची तयारी चालू केली असल्याचे पटोले यांनी सांगितले. काँग्रेसची स्वबळाची भाषा केलेली असतानाच दुसरीकडे ठाकरे गट देखील आगामी विधानसभा निवडणूक 288 जागांवर लढवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आगामी विधानसभा निवडणुकीत 288 जागांवर निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी ठेवा, असे उद्धव यांनी महाराष्ट्रातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीत सर्वांना सूचित केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.